हाय हॅलो सगळ्यांना. तर आज मुलीची फरमाईश होती की पालक पराठा सॉससोबत खायची, म्हणून मी तिच्यासाठी गरम गरम असा पराठा करून दिला. तर तुम्हालाही जर का घरी आपल्या मुलांना बनवून द्यायचा असेल तर रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात आता मी थोडंसं मीठ ॲड करते. आपल्याला पालकाची पानं लागणार आहेत पराठा करण्यासाठी. तर इथे मी काही पालकाची पानं घेतलेली आहेत आणि ती आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत आणि या पानांची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी आलं, लसूण, हळद, तिखट, ओवा, जिरे सगळं घालून या याची मी प्युरी करून घेणार आहे. तर ह्यात मी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. तर आपल्याला ही प्युरी आता कणकेमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला इथे पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे. आणि केलेली आहे त्याचाच उपयोग करून आपल्याला हे कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे आपल्याला. जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता आणि जर का ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर इकडे आपली कणिक मळून झालेली आहे आणि आता मी गॅसवरती ते तवा गरम करायला ठेवला आहे. तर तवा गरम होते तोपर्यंत आपण इकडे छोटे छोटे गोळे करून घेऊयात. जी जी कणिक मळून घेतली होती त्याचे छोटे गोळे करून घ्यायचे आणि त्या गोळ्याची आपल्याला पराठा लाटायचा आहे. तर तुम्हाला लागेल तसं आपण कणिक या पराठ्याला लावू शकता. कमी जास्त तुमच्या आवडीनुसार तुम्ही कणकेचा वापर करू शकता आणि पराठा लाटू शकता. आपल्याला इथे जरा जाडसरच पराठा लाटायचा आहे. तर झालं. तर इकडे आपला तवा हा गरम झाला आहे आणि मी पराठा आता तव्यावर भाजण्यासाठी ठेवला आहे. तर आपल्याला दोन्ही बाजूने छान असा पराठा भाजून घ्यायचा आहे. इकडे मी थोडंसं तूपही लावणार आहे पराठ्याला, त्याच्याने पराठा एकदम असा छान खुसखुशीत भाजला जातो. दोन्ही साईडने मी तूप लावून घेणार आहे. तर आपला पराठा हा छान असा दोन्ही बाजूने भाजला गेला आहे.
इकडे मी एक अजून एक पराठा भाजून घेतला आहे. यालाही मी तूप लावून घेणार आहे. तर असा पराठा तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. हा हेल्दी नाश्त्यासाठी सुद्धा आहे. हा नुसता गव्हाच्या पिठाने बनवलेला आहे, त्याच्यामुळे एकदम चवदार चविष्ट आहे. तर आपला पराठा झालेला आहे रेडी. तर इकडे तुम्ही बघू शकता की आपला झालेला आहे पराठा आता.